नागरिकांपासून शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत प्रत्येकानंआपलं काम प्रामाणिकपणे केलं तर प्रत्येक खेडं स्वयंपूर्ण आणि स्वावलंबी बनेल. त्यासाठी मतभेद विसरून ग्रामस्थांनी विकासासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. मी अनेक देश फिरलो, परंतु भारतासारखा वैभवसंपन्न देश नाही. या देशाला महासत्ता बनवण्यासाठी प्रत्येक खेडं बलशाली होणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन भास्करराव पेरे पाटील यांनी केलं. कागल नगर परिषद आयोजित राजर्षी शाहू व्याख्यानमालेमध्ये आदर्श गाव आणि माझी भूमिका या विषयावर ते बोलत होते.
कागल नगर परिषदेच्या वतीनं सुरू असलेल्या व्याख्यानमालेत भास्करराव पेरे पाटील यांनी पाचवं पुष्प गुंफलं. भैया माने यांच्या हस्ते व्याख्याते पेरे पाटील यांचा सत्कार झाला. आपल्या देशात कोणतीही कमी नाही, मात्र आपणच आपल्या देशाची माती केली आहे. झाडांशिवाय पाऊस पडत नाही, झाडं ही पावसाचं ATM आहेत, म्हणून झाडं लावण्याचं आवाहन पेरे पाटील यांनी केलं. आजच्या 12वीच्या मुलांना भागाकार येत नाही, त्यामुळं मुलांना चांगलं आणि व्यावसायिक शिक्षण मिळालं पाहिजे. देश संपन्न बनवायचा असेल तर गावानं आणि नगरपालिकेनं आधी सुधारलं पाहिजे. नागरिकांना पिण्याचं स्वच्छ आणि शुद्ध पाणी दिलं पाहिजे. फळझाडं लावून गावाची स्वच्छता ठेवली पाहिजे. बाहेरचं न खाता घरचं खाण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. घरातील ज्येष्ठ लोकांचा सन्मान ठेवून त्यांच्या गरजा पूर्ण करण्याची गरज आहे, असंही पेरे पाटील यांनी सांगितलं. कार्यक्रमाला संजय चितारी, ॲडव्होकेट संग्राम गुरव, नरेंद्र बोते, तानाजी पाटील, बाल वंदुरकर, प्राध्यापक राजेश पाटील उपस्थित होते.